नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण इथे उभे आहोत. हा प्लॉट आहे ज्योती या व्हरायटीचा, ब्लॅक सेगमेंटमध्ये ही व्हरायटी येते आणि या प्लॉटमध्ये फुटण्यापासून अनेक समस्या अनेक जणांना असतात. ब्लॅक व्हरायटी म्हटलं की बाग फुटायला उशीर होतो, त्यानंतर एक समान फूट येत नाही. पण तरीही एक या प्लॉटमध्ये Farmingo Crop Careच्या माध्यमातून नियोजन करून द्राक्ष बाग फुटण्यामध्ये आम्हाला या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा फायदा झालेला आहे. जे काही फॉस्फरिक ऍसिड ट्रीटमेंट असेल, सल्फ्युरिक ऍसिड ट्रीटमेंट असेल, त्यानंतर ह्युमिक ऍसिड, मायक्रोरायझा या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या इम्प्लिमेंट करून या ठिकाणी आपल्याला आणि पावसानेही आपल्याला हातभार लावलेला आहे. आणि ज्यावेळेस सबकेनच्या पिरियडमध्ये इतका पाऊस या प्लॉटमध्ये म्हणजे सगळ्याच द्राक्षपट्ट्यामध्ये झाला आणि याचाही या ठिकाणी पाऊस होऊन आपल्याला पुढे येणाऱ्या समस्या यांनाही आम्ही तोंड दिलेलं आहे. यामध्ये प्लॉटमध्ये करपा येऊ दिलेला नाही अजिबात, पूर्णपणे करपा विरहित प्लॉट आपल्याला पाहायला भेटतो. त्याचबरोबर अनेक जणांना ब्लॅक व्हरायटीमध्ये पानाची वाटी ही आकाराची समस्या भेडसावत आहे, परंतु आपण जर का पाहिलं या प्लॉटमध्ये पानाची वाटी अजिबात कुठेही नाही. एखाद दोन ठिकाणी थ्रिप्स असेल, परंतु पानाच्या वाटीचा प्रकार आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला भेटत नाही. अगदी हिरवागार लसलसीत पानं असलेली हा प्लॉट आहे. आता सध्या या प्लॉटमध्ये सूक्ष्म घन निर्मितीचा काळ चालू आहे आणि सूर्यप्रकाश देखील या ठिकाणी चांगला भेटलेला आहे. तर यामध्ये आपण वाढ नियंत्रण वाढ नियंत्रण ठेवण्यासाठी प्लॉटमध्ये आपण काय वापरलं तर लिहोसिनचा वापर केला, तसंच स्टिल्टचाही वापर या प्लॉटमध्ये आपण केलेला आहे. आता सध्या मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी जे बोलणार आहे ते बोलणार आहे खोडाळीवरती. खोडाळीचं नियंत्रण आपल्याला आता सध्याच करायचं आहे. काही ठिकाणी देखील अजूनही खोडाळी या ठिकाणी अनेक प्लॉटमध्ये पांढऱ्या व्हरायटीमध्ये खोडाळी काय करते तर सध्या भुस्सा बाहेर काढत असताना तिचं काम अजूनही त्या प्लॉटमध्ये खोडामध्ये चालू आहे. पण सध्या जर का आपण पाहिलं याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला हा काळ एकदम सुवर्ण काळ आहे आणि यामध्ये आपल्याला स्लेअर प्रोची आपण ड्रिचिंग करावी. स्लेअर प्रो सोबत ॲडमायर्स देखील आपण घ्यावं. आता हे प्रमाण आपण सध्या एक लिटर क्षेत्रासाठी दीड लिटर ते दोन लिटर एवढं स्लेअर प्रो घ्या आणि साधारण एकशे पन्नास ग्रॅम एवढं ॲडमायर आपण घ्या. जर आपण लोकल व्हरायटीसाठी आपला प्लॉटचा असेल तर हे प्रमाण घेऊन आपण याची ड्रिचिंग करा. शक्यतो या काळामध्ये जर ड्रिचिंग वापसा कंडिशन मध्ये थोडासा येऊ द्या, प्लॉट प्लॉट मधलं पाणी जाऊ द्या निचरा होऊन, आणि वापसामध्ये प्लॉट आला त्या ठिकाणी बेड वापसामध्ये आले तर आपल्याला ही ड्रिचिंग करायची आहे. ही ड्रिचिंग अगदी आपण तात्काळ करून घ्या. जर काही जणांच्या ड्रिचिंगला अडचण असेल तर आपण ते ड्रिपद्वारेही सोडू शकता. ड्रिपद्वारे सोडून आपल्याला या ठिकाणी या खोडाळीचं नियंत्रण करून घ्यायचं आहे. खोडाळी अगदी आपल्याला शून्यावरती आणायची आहे, म्हणून साठी स्लेअर प्रो आणि ॲडमायर हे अतिशय रामबाण उपाय आपल्याला या ठिकाणी ठरणारा आहे. मार्केटमध्ये अनेक जैविक औषधे असतात, परंतु त्याचे म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला भेटत नाही. म्हणून साठी आपण स्लेअर प्रो आणि ॲडमायरची ड्रिचिंग किंवा ड्रिपद्वारे ऍप्लिकेशन देणं सध्या एकदम काळाची गरज आहे. भविष्यामध्ये येणारी खोड अळी आपल्याला इथंच थांबवता येईल. जे काही आता सध्या या खोडाळीचे अंडी असतील, पिल्ले असतील, यांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला हे स्लेअर प्रो आणि ॲडमायर खूप मदत करणार आहे. म्हणून साठी आपण लवकरात लवकर हे सोडलं पाहिजे. याचबरोबर काही प्रमाणामध्ये मिलीबगचंही देखील नियंत्रण आपल्याला याद्वारे मिळणार आहे. म्हणून साठी हे काम आपण तात्काळ करावं. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुमची कोणतीही व्हरायटी असू द्या, जर का तुमचं नियोजन तगडं असेल तर त्या ठिकाणी नक्की तुम्ही सूक्ष्म घड निर्मिती तयार करू शकता. त्याचबरोबर खोडाळीवरतीही नियंत्रण मिळवू शकता. आपलं काम मात्र हे तात्काळ आणि नियोजनबद्ध आणि वेळोवेळी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला काम करायचं आहे त्यावेळेस ते झालंच पाहिजे. अशा प्रकारचं द्राक्ष बागेमध्ये जर आपण असाल तर आपल्याला नक्कीच यश मिळेल आणि नक्कीच सूक्ष्म घड निर्मिती होईल. आता बरेच द्राक्ष बागायतदार पाऊस पडलाय, भरपूर ह्युमिडिटी होती वातावरणामध्ये, ऊन सूर्यप्रकाश नव्हता, मग सूक्ष्म घड निर्मिती होईल का नाही असा अनेक जणांचा संभ्रम आहे. मी Farmingo Crop Care च्या माध्यमातून जे आता प्लॉटमध्ये उभे आहे त्याच प्लॉटमध्ये ऑक्टोबर छाटणीनंतर मी देखील व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला खास शंभर टक्के खात्रीने त्या प्लॉटमध्ये सूक्ष्म घड निर्मिती झालेली दिसेल. हे का तर ज्या संजीवकांच्या फवारण्या होत्या त्या थोड्याशा वाढीव घेतल्या, त्याचबरोबर केन मॅच्युरिटी नावाचं टॉनिक याच्याही तीन फवारण्या घेतल्या. याने काय होतं, थोडंसं कृत्रिम पद्धतीने पुश करून आपल्याला हे काम करावं लागणार आहे. सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे आपल्याला संजीवकांचा थोडासा तीनच्या जाग्यात चार फवारण्या आपल्याला घेणं या ठिकाणी महत्वपूर्ण ठरतं. तर अजिबात घाबरायची गरज नाही. सिक्स बी युरेसिलच्या आपण तीन घेत असाल तर चार फवारण्या घ्या आणि थोडंसं प्रमाण त्याचं वाढवून घ्या आणि याने आपल्याला नक्की सूक्ष्म घड निर्मितीसाठी मदत होईल. आता सध्या जो सूर्यप्रकाश आहे तो चांगला भेटलेला आहे. जेवढा काही सूर्यप्रकाश भेटेल त्याचा फायदा करून घ्या. या काळामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या करून येणारे संभाव्य रोग टाळण्यासाठी आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायचे आहेत, जेणेकरून करपा, भुरी, डावणी यासारखे रोग वेळीस थांबतील. अशा प्रकारे आपण नियोजन करा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.